सुबह का भूला अगर शाम को घर लौटा तो उसे भूला नहीं कहते. सुबह का भूला जब निकलता है तर त्यानंतर किती दगड खायला लागतात घरच्यांना, त्याच्यावर त्याला परत घ्यायचं का नाही ते ठरवा. की जे लोक पलीकडे गेले होते ते पलीकडे असताना आम्ही काबाड कष्ट करून 51,000चं लीड तुम्हाला दिलं, आता तुम्हाला त्यांची गरज काय हा प्रश्न विचारण्याचा अधिकार या प्रत्येक कार्यकर्त्याला. माझं स्वतःचं मत असं आहे की ही घर वापसी का होतीये आणि त्याची गरज आहे का?
इलेक्शन लोकसभेला आपण जेव्हा सामोरं गेलात तेव्हा निष्ठा आणि दिल्लीसमोर महाराष्ट्र झुकणार नाही हे दोन स्ट्रॉंग नरेटिव्ह तुम्ही मांडले होते. अशा वेळी आता लोकसभेच्या निकालानंतर राष्ट्रवादीमध्ये जे इन्कमिंग सुरू झालेलं आहे त्यातले अनेक पदाधिकारी असे आहेत की जे अगदी 2-3 दिवसापूर्वीपर्यंत राष्ट्रवादीच्याच ज्या गटात ते पूर्वी होते त्या नेत्यांचं कौतुक करत होते, मोठे मोठे फ्लेक्स लावत होते. आता बदललेल्या वाऱ्याची दिशा बघून हे सगळे सहकारी ह्या नवीन प्रवाहात तुमच्याबरोबर सामील होऊ बघतायत, तर ह्या सगळ्या बदलाला जनता स्वीकारेल का आणि त्यासाठी तुमचा आता नरेटिव्ह काय असणार आहे? कारण आता नुसतं निष्ठा म्हणून तर चालणार नाही.
यामध्ये दोन गोष्टी आहेत की लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. हे जे माझं मत आहे हे पूर्णपणे वैयक्तिक मत आहे, ही पक्षाची अधिकृत भूमिका नाही, पण हे माझं वैयक्तिक मत आहे की जर असं कोणी घर वापसी करत असेल तर काही लोक गोडपणे म्हणतात की सुबह का भूला अगर शाम को घर लौटा तो उसे भूला नहीं कहते. असं कोणी म्हणत असेल तर मी त्याला कायम सांगतो, सुबह का भूला जब निकलता है तर त्यानंतर किती दगड खायला लागतात घरच्यांना, त्याच्यावर त्याला परत घ्यायचं का नाही ते ठरवा. कारण एक फार महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनं ही गोष्ट स्वीकारली आहे. या पद्धतीची फोडाफोडी, या पद्धतीची पक्ष पळवणं हे महाराष्ट्रातल्या जनतेनं नाकारलं. मी माझ्या मतदारसंघापुरतं बोलू शकतो. माझ्या मतदारसंघामध्ये आमची सगळी जुन्नरची मंडळी बसलेली आहे. या जुन्नरच्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मला हा जाब विचारण्याचा हक्क आहे की जे लोक पलीकडे गेले होते ते पलीकडे असताना आम्ही काबाड कष्ट करून 51,000चं लीड तुम्हाला दिलं, आता तुम्हाला त्यांची गरज काय हा प्रश्न विचारण्याचा अधिकार या प्रत्येक कार्यकर्त्याला. देवदत्त निकमांसारख्या कार्यकर्त्याला हा अधिकार आहे की मंत्री महोदय समोर असताना मी जर तुम्हाला 10,000ची लीड आमच्या कार्यकर्त्यांनी घेऊन दिली तर तुम्हाला घर वापसीची गरज काय? त्यामुळे माझं स्वतःचं मत असं आहे की ही घर वापसी का होतीये आणि त्याची गरज आहे का? या दोन प्रश्नांची उत्तरं ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून मिळणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो मान्य. हे माझं वैयक्तिक मत आहे घर वापसीच्या बाबतीमध्ये. नाहीतर मग ते असं होईल की जेव्हा पण ऊन लागेल तेव्हा तुम्ही कुणाच्या आडोशाला जायचं आणि नंतर म्हणतं झाली झाली चूक झाली म्हणून परत आम्हाला जवळ घ्या. तर त्यांच्या निष्ठेची तपासणी झाल्याशिवाय कशी होणार? एक फार महत्वाची गोष्ट आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांचं शुद्धीकरण करून त्यांना पुन्हा धर्मात घेतलं, हा इतिहास आहे, ही सामाजिक क्रांती आहे. पण नेतोजी पालकरांना पुन्हा धर्मात घेतल्यानंतर नेतोजी पालकरांकडे सरसेनापती पद दिलं नाही, हा वास्तविक इतिहास आहे.
आता तुम्ही एवढं बोललात.